नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भात नाचणी रोप लागवड पूर्ण. सांगली कोल्हापुरात सौर कृषी वाहिनी योजनेला गती द्या, लोकेश चंद्रा. आज उद्या राज्यात पावसाची शक्यता. विदर्भात पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता. परभणी हिंगोली जिल्ह्यातील अकरा मंडळात अतिवृष्टी. सातारा जिल्ह्यात पीक विमा योजनेला कमी प्रतिसाद. अतिपावसामुळे कोल्हापुरात वीस हजार हेक्टर पेरणीविना. आगाप पपईची खानदेशमध्ये विक्रमी पंधरा हजार हेक्टरवर लागवड. सिंचन पंप खरेदीसाठी चाळीस हजार पर्यंत अनुदान, पंप संच खरेदीला मोठा आधार. गोरक्षकांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पोलिसांना सूचना. कुरेशी संघटना मात्र बहिष्कारावर ठाम. शेतकरी हक्कासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारू, शेतकरी हक्क परिषद. पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांची गतीने उभारणी करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अहिल्यानगर जिल्ह्यात लंपीचा प्रादुर्भाव कायम. राज्यात यंदा आठ टक्के अधिक पाणीसाठा. देशात रासायनिक खताच्या वापरात तेरा टक्के वाढ. विदर्भात पावसाच्या खंडामुळे पिके धोक्यात. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरील ध्वजवंदन कार्यक्रमाला महाराष्ट्रातील सतरा सरपंचांना आमंत्रण, पुणे सोलापूरातील दोघांचा समावेश. एसटीच्या उत्पन्नात गेल्या चाळीस वर्षातील सर्वात मोठी घट, राज्य सरकार आणि एसटी महामंडळावर काँग्रेसची टीका. युरिया खताच्या साठ्यात तफावत, राज्यातील शहाऐंशी कृषी विक्री केंद्राचे परवाने केले रद्द. महाराष्ट्रातील गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली महत्त्वाची माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जायकवाडी धरण भरले, एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन ओलिताखाली. सोळा मंडळात अतिवृष्टी, पिकांना मिळाली संजीवनी. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यात पावसाचा जोर, नदी ओढ्यांना पूर. जिथे जिथे नवीन मतदार तिथे तिथे भाजपचा विजय, राहुल गांधी यांची टीका. संसदेतील शपथपेक्षा आणखी कोणती शपथ मोठी, प्रियंका गांधी. राहुल गांधींचा दावा फॅक्ट चेकमध्ये निघाला खरा, एकाच व्यक्तीचे चार ठिकाणी मतदान, नंबर सारखाच. पीक विम्याची भरपाई सोमवारी थेट खात्यात येणार. दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसची भरपाई मिळणार. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही.
तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या टिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक का कार्यक्रम आयोजित केला आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.